शेतकऱ्यांना आता bamboo लागवड करण्याकरिता हेक्टरी 6,97,000 हे देण्यात येणार आहे आणि त्याबाबतच आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे या निर्णयामधील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर संपूर्ण योजनेची माहिती घेण्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत bamboo लागवडीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात येत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वसमावेशक वस्तुनिष्ठ आराखडा तयार करावा अशा सूचना रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री माननीय श्री मंत्री संदीपान भुमरे यांनी दिल्या. मनरेगा अंतर्गत bamboo लागवडीविषयी आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीस कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार, रोजगार हमी योजना विभागाचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे, त्याचप्रमाणे मिशन मनरेगाचे महासंचालक नंदकुमारजी, वन विभागाच्या सुनीता सिंग, फलोत्पादनचे संचालक डॉक्टर कैलास मोते, bamboo तज्ज्ञ व दापोली विद्यापीठाचे सहयोगी अध्यापक अजय राणे आदी उपस्थित होते. bamboo लागवड करण्यासाठी हेक्टरी 6,97,000 रुपये मनरेगा अंतर्गत देण्यात येत असल्याचे सांगून मंत्री श्री भुमरे म्हणाले, कृषी विभाग व वन विभाग आणि रोजगार हमी योजना विभाग यांनी संयुक्तपणे bamboo लागवडीसाठी द्यावयाच्या अनुदानाचे सविस्तर आराखडा तयार करावा. यामध्ये मजुरांचे आणि शेतकऱ्यांचे हित लक्षात घ्यावे. वैयक्तिक लाभाची योजना राबविताना ग्रामपंचायत, पंचायत समिती स्तरावर राबवली जावी अशा सूचना मंत्री श्री भुमरे यांनी दिल्या आहेत. त्यानंतर bamboo लागवडीसाठी जमीन तयार करणे, कुंपण घालणे यासाठी पुरेशी तरतूद अंदाजपत्रकात करावी. प्रत्येक विभागाची जबाबदारी निश्चित असावी. हे अभियान यशस्वी करण्यासाठी सर्व विभागांनी सहकार्याने एकत्रित काम करावे अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत.